सर्वात जबरदस्त आणि ब्रेकिंग न्यूज फक्त आपल्या चॅनलवर. आपला हा जो सर्कल आहे Amane interchange, याची नेहमी ऐकून आणि अनेक व्हिडिओज पाहिले आपण. त्यासमोर गाड्या दिसताना जाताना दिसत आहे कल्याण सापे रोड आणि हा जो वळण आहे हा नागपूर जाणारा रोड आणि याच्यामध्ये जी खाली जागा होती त्या जागेचं काय, ते त्या गाड्या येतात, हे हायड्रा ते उचलतो, त्यांना रस्ता करून देतो, ते लोक पूर्ण जे काय त्यांचं राऊंडिंगचं काम आहे ते कंप्लीट करतात, पुन्हा येतात, पुन्हा हायड्रा उचलला जातो. हे बघा, हे जे काम सुरू आहे हे कुकसे इंटरचेंजचे काम सुरू आहे. समोर तुम्हाला ब्रिज दिसेल, ब्रिजचं काम सुरू आहे. इथे पाटी लागले नागपूर आणि नाशिक दोन किलोमीटरवर. समृध्दी महामार्ग पूर्णपणे तयार होण्यासाठी महत्त्वाचा दुवा जो राहील तो हा कुकसे इंटरचेंज राहील, कारण कुकसे इंटरचेंज या ठिकाणाहूनच तुम्हाला जेव्हा तुम्ही नागपूरहून मुंबईसाठी याल तेव्हा तुम्हाला इथनं बाजूने वळण घेणे. हे बघा इथनं रस्ता, इथे काही गाड्या उभ्या आहेत, तुम्ही तिथं इथनं वळण घेऊन या समोर ब्रिज दिसतो, या ब्रिजवरनं जाऊन साईधारा इथे जो इंटरचेंज बनत आहे तिथनं एक्झिट घ्यावं लागेल. तसेच जेव्हा तुम्ही गुजरातून याल, दिल्ली गुजरातून, तेव्हा सुद्धा तुम्हाला या ठिकाणाहून या ज्या गाड्या उभ्या आहेत, इथनं ब्रिज बनत आहे, तो ब्रिज त्याला कनेक्ट होईल आपल्या कुकसे इंटरचेंजच्या ब्रिजला आणि तिथून साईधाराजवळ तुम्हाला एक्झिट घ्यावे लागेल. त्यामुळे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, भाग आहे कुकसे इंटरचेंज आणि जो समृद्धी मार्ग तो प्रामुख्याने सुरू होण्यासाठी याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग होणार आहे. हा जो समोर ब्रिज दिसत आहे हा कुकसे आमने गावाला जोडणारा ब्रिज आहे. इथून कुकशेहून येऊन इकडे आमने गावाला जाणारा हा रस्ता आहे आणि त्याच्यासाठी जोडणारा हा ब्रिज आहे. सुरुवातीला असे वाटत होते की उद्घाटन जे आहे ते कदाचित या ब्रिजमुळे थांबलेले आहे की काय, परंतु हा ब्रिज देखील आता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. बहुतेक याच्या बाजूचे काम शिल्लक आहे अर्धवट स्थितीत, परंतु बघूयात ते काय होईल काय नाही ते नंतरचा भाग आहे. अगोदर आपण याच्यापूर्वी पहिला कुकसे इंटरचेंज जो मुख्य आहे, त्यानंतर हा जो आता दिसतोय हा कुकसे आणि आमने गावाला जोडणारा ब्रिज. आणि अशा प्रकारे आपण इथे बघा काही रस्ते डिवाईड करण्यात आलेले आहेत, ते दिसून येईल. हा delhi mumbai expressway आणि इथेच जो रस्ता डिवाईड झाला आहे, जो आमनेवरनं येणारा रस्ता आहे तो आपला समृद्धी महामार्गाचा आणि बाजूला जो आहे तो delhi mumbai expressway. तर आपण आता अजून पुढे जाऊयात आणि पुढे जाऊन आपला जो amane interchange आहे त्या ठिकाणचा थोडाफार अपडेट घेऊया आणि मग शक्य झालं त्याच्या पुढे अजून देखील जाऊन काय अपडेट घेण्याचा प्रयत्न करूयात. हे बघा, मी काही महिन्यांपूर्वी सुरुवातीला व्हिडिओ दाखवलेले की दोन रस्ते कसे विभागले जातात, आपला nagpur mumbai आणि delhi mumbai असे दोन रस्ते हे. हा जो येतो हा आपला नागपूरहून येणारा आणि हा कर्ज सॉरी कर्जत जे एन पी टी जाणार delhi mumbai expressway, असे दोन्ही आहे. आणि आपल्याला वापर जो करायचे जाण्यासाठी नागपूरसाठी तो इथनं करायचे नाशिक नागपूर अर्धा किलोमीटरवर वलन लिहिलेले आहे आणि येण्यासाठी तो याचा वापर करणार. इथून आपण येऊन सरळ या दिशेने आपण कुक्षे इंटरचेंजनं वळण घेऊन जाणार आहे. तो जेव्हा पूर्ण कुक्षे इंटरचेंज त्यावेळेसचा सध्या पर्याय म्हणून वडपे इथे जी चढण गेले त्याचाच फायदा राहील. आणि तुम्ही पाहू शकता इथे रस्ते कसे दुभागले गेलेले आहेत आणि वळण जे त्यांना पट्ट्या देखील कशा मारलेल्या आहेत त्या देखील दिसून येतात. हे जे वळण यांच्या पट्ट्या देखील तुम्ही पाहू शकता. हा एक आता अजून पुढे जाऊयात आणि amane interchange संदर्भात थोडी माहिती घेऊयात, त्याचा अपडेट घेऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपले मराठी सतत समृद्धी महामार्गाचे नवीन नवीन अपडेट्स. सर्वात पहिले आपण कुक्षे इंटरचेंजला थांबलो, जिथे काम चालू आहे त्यांचा आपण आलो आणि कुक्षे आमने इंटरचेंजला थांबलो. त्याच्या पुढे आल्यावर जो रस्ता दुभागला गेला आहे दिल्ली मुंबई आणि आपल्या समृद्धीसाठी तिथे आलो. तिथून आता पुढे जिथे आलो आहे तिथे बघा हा मुख्य रस्ता आहे. हा मुख्य रस्ता सोडून इथे ना काही भाग असा वेगळा करण्यात आला आहे. तुम्ही बघता तिथून वळण घेतला आहे, इकडून असा गेला आहे आणि इथं थोडा वळण घेतला. म्हणजे जर तुम्हाला तिथून एंट्री घेतल्यावर गाडीला काय प्रॉब्लेम वगैरे झाला तर तुम्ही कदाचित या पट्ट्यात इथे गाड्या थांबू शकता, जे बऱ्याच गाड्या थांबू शकतात. हा तिथून इतका पट्टा आहे, त्याच्यासाठी असू शकतो किंवा इतर काय कारण असू शकतं, नक्की मला पण माहीत नाही, परंतु तुम्ही पाहू शकता. आणि हा खालती जो रस्ता तुम्ही पाहू शकता, रस्ता एक दोन तीन तीन रस्ते तुम्हाला दिसत असेल. जो पहिला आहे तो आपल्याला नागपूरला जाण्यासाठी वळण घ्यावे लागेल तिथून त्या ठिकाणाहून आहे. आणि दुसरा जो आहे तो जे एन पी टीला जाणार आहे आणि हा जो आहे हा आपल्याला मुंबईला घेऊन जाणार आहे. आणि अशा प्रकारे आपण दुसरा अपडेट घेऊया. इथे कदाचित आरामासाठी असेल आणि पुढे जाऊन आपण पाहूया पुढे अजून काय येते. चला पुढचा अपडेट घेऊया. हा बघा समोर जो ब्रिज दिसत आहे तो कल्याण सापे रोडवरील कल्याणहून पडघ्याला जाणारा ब्रिज. जेव्हा कल्याणहून तुम्हाला नाशिकला जायचं असेल तर जुना मार्ग म्हणजे तो ब्रिज. आणि तुम्ही खालतून पाहू शकता इथे जबरदस्त पेंटिंग करण्यात आलेले आहे. पेंटिंगचा व्हिडिओ मी अगोदर टाकला आहे आपल्या चॅनलवर. विधान भवन, श्रीस्थानक, पंचवटी नाशिक, साई मंदिर अहिल्यानगर अशा अनेक पेंटिंग्स इथे छान छान करण्यात आलेले आहेत. तुम्हाला इथे दिसतील कदाचित. पाहण्याचा प्रयत्न करतो मी दाखवण्याचा. हे बघा. आणि जे काम चालू आहे अजून बघा, मला वाटतं जी संरक्षक भिंत कदाचित इथे बांधली जाईल का काय समजत नाही, पण जी चढण आहे ती नागपूरला जाणार आहे आणि बाकी जी उतरण आहे ही आपली मुंबईकडे जाणार आहे. खालचा रस्ता माहिती आहे, अजून बरेचसे कामे चालू तुम्ही पाहू शकता. त्यामुळे जो प्रश्न येतो मला कधी चालेल तो मला जरा टेन्शनच देतो तो प्रश्न. असो, आता अजून एक अपडेट घेऊया पुढचा. सगळ्या अपडेट्स देत असताना सगळ्या अपडेट्स देताना सर्वात जबरदस्त आणि ब्रेकिंग न्यूज फक्त आपल्या चॅनलवर. आपला हा जो सर्कल आहे amane interchange याची नेहमी ऐकून आणि अनेक व्हिडिओज पाहिले आपण. त्यासमोर गाड्या दिसताना जाताना दिसत आहे कल्याण सापे रोड आणि हा जो वळण आहे हा नागपूर जाणारा रोड आणि याच्यामध्ये जी खाली जागा होती त्या जागेचं काय या संदर्भात जो मला विचार होतो बघू शकता तुम्ही. इथे खूप सुंदर असं एक तुम्ही पाहू शकता, म्हणजे गालीच्या लावण्या खूप जबरदस्त असं गार्डन टाईप होणार आहे आणि खूप सुंदर सुंदर असे झाडं लावण्यात आलेली आहे. मला वाटतं येत्या काही दिवसांनंतर पंधरा दिवस किंवा महिन्याभरानंतर इथे येऊन खूप जबरदस्त असं दृश्य दिसणार आहे. हा झाड बघा, का कसला बोलतात रे तो झाड, ॲक्च्युली नाव विसरलो मी आताच्या घडीला, परंतु उमराचा झाड, त्याच्या बाजूला देखील काही झाड आहेत. खूप जबरदस्त असं दिसणारं झाड आहे आणि हे मधोमध दगडी ठेवले आहेत, ज्या दगडी रस्तात एकमेकावर सॉलिड असं एक शिल्प वाटण्यासाठी ते देखील आहे. आणि मला वाटतं इथे लायटिंग्स आणि पाण्याचे फवारे देखील लावले जाणार आहेत. खूप सुंदर दृश्य आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनेलवर. आणि जेव्हा इथनं प्रवास कराल तेव्हा त्यावेळेस हे दृश्य आहे ना खूप जबरदस्त असेल. मुंबईहून आपण नागपूरला जाताना असो किंवा दिल्ली जे एन पी टीला जाताना असो, हे खूप जबरदस्त दृश्य आहे. फक्त एकच अफसोस आहे की जेव्हा आपण वरतून येऊ नाग मुंबईला जाणे त्यावेळेस मात्र तुम्हाला हे बघता येणार नाही का तुम्ही या ब्रिजवरून जात असाल आणि ब्रिजवर थांबणे अलाव नाही आहे. तुम्ही एक पाहू शकता अशी एक गोल सूर्य फुल असतो ना एखादा फुल, फुलासारखा आकार दिला आणि बाजूला त्याला पाकळ्या दिल्या आहेत, पाकळ्या देखील बनवण्यात आलेल्या आहेत. खूप जबरदस्त असं हे इथे झाडं लावून बनवण्यात येत आहे. हे जेव्हा तयार होईल कदाचित महिन्याभरात याची वाढ झालेली असेल, महिन्याभरात आपण याचा पुन्हा एक अपडेट घेऊ खास आपल्यासाठी आपल्या मराठी या यूट्यूब चॅनलवर. हे बघा इथे तुम्हाला खालती आता मी दाखवले पहिल्यांदा आपल्या चॅनलवर मस्तपैकी त्यांनी एक गार्डनसारखं बनवण्यात आलेलं आहे, जिथे झाडं वगैरे लावले. आणि ह्याच इथे खालती तुम्ही पाहू शकता इथे रस्ते दिसतात. हा delhi mumbai expressway, इथे तुम्हाला तीन चार रस्ते दिसतील. जो सर्वात पहिले दिसतो इथे ही जे हे अंडरपास आहे, जेव्हा आपण कर्जतून येऊ तेव्हा नागपूरला त्या बोगद्यातनं जावे लागणार आहे. त्याच्या मागे जो रस्ता दिसत आहे तो नागपूरहून येऊन जेव्हा आपण कर्जतसाठी जाऊ जे एन पी टीसाठी त्याच्यासाठी आहे. आणि हे जे दोन रस्ते आहेत हा पाहू शकता, हा जो पहिला रस्ता आहे हा जेव्हा दिल्ली गुजरातून येऊ त्यावेळेस जे एन पी टीला जाणार आहे. आणि जे गाडी चालली आहे ती जे एन पी टीहून येऊन कर्जत बदलापूर इकडून येऊन मुंबईला जाण्यासाठी किंवा दिल्ली जाण्यासाठी वापर करण्यात येणार आहे. तुम्ही त्याच्या बाजूला एक सर्व्हिस रोड जातो, जसं की मी बोललो अंडरपास राहील, इथून निघून मग तो या बाजूनी इथे तुम्हाला दोन रस्ते दिसत असतील, इथनं निघून नागपूरसाठी जाणार आहे. खास आपल्या ती आपले मराठी यूट्यूब चॅनल. हे बघा तो जो amane interchange आहे या ठिकाणी आपण इथे उभे आहोत. Amane interchangeच्या इथे एक दोन तीन चार पाच रस्ते एकंदरीत इथे, तो कन्फ्युजनवाला आहे. एक जो आहे तो सर्वात पहिला इथे रेस्ट एरिया बनत आहे, तिथून जाऊन समृद्धीवरनं उतरण्यासाठी, त्याच्या बाजूला जो अंडरपास आहे कर्जतला जाण्यासाठी, त्याच्या बाजूला आहे तो मुंबईला जाण्यासाठी, त्याच्या बाजूला आहे तो मुंबईहून वरती आपण येऊ त्याच्या त्याच्यासाठी, आणि त्याच्या बाजूला जो आहे तो कर्जतून अंडरपासद्वारे, असे एकंदरीत पाच रस्ते आहेत. आणि तुम्ही बघता इथे रस्ता बंद करण्यात येते, हे तुम्ही बाईक बघू शकता. आणि क्रेन देखील लावलेली आहे, हायड्रा लावलेला आहे, कदाचित ते टाकून रस्ता बंद करण्यात येईल. आणि तिथे एक फोर व्हीलर फसलेली आहे, त्या फोर व्हीलरला देखील कदाचित अंदाज नसावा, ते आलेले आहेत आणि आता बंद करण्यात येत आहे. ती तिथे फोर व्हीलर थांबलेली आहे.
ते करत मागे फिरतील, ते माहिती देखील घेत आहेत फोर व्हीलरवाले, नक्की काय करेल काय नाही ते. आणि हायड्रावाला सांगत आहे आता काय होईल काय नाही ते. खास आपल्यासाठी आपले मराठी. हे पाहू शकता इथे हायड्रा लावलेलं आहे आणि या हायड्राच्या लावून इथे जो रस्ता जो काय थोडाफार होता तो देखील बंद करण्यात येते. आणि इथे एक फोर व्हीलर आलेली आहे, रस्ता बंद करण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे रस्ता क्लोज झाले आहेत, बाईक देखील निघणं मुश्किल आहे. आणि हा जो रस्ता आपला नागपूरला घेऊन जाणार आहे, यांची देखील फोर व्हीलर अडकलेली आहे, त्यांना काय चान्सच नाही जायला. हायड्रा देखील लावलेला आहे, अजून देखील गाड्या आहेत. असो, इथून आता मागे फिरूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही पाहू शकता गाडी गेलेली आहे. इथे हायड्रा यासाठीच लावण्यात आलेले की ज्या गाड्या राऊंड मारतात त्या जे रस्त्याच्या त्यांच्यासाठी आहे. म्हणजे त्या गाड्या येतात, हे हायड्रा ते उचलतो, त्यांना रस्ता करून देतो, ते लोक पूर्ण जे काय त्यांचं राऊंडिंगचं काम आहे ते कंप्लीट करतात, पुन्हा येतात, पुन्हा हायड्रा उचलला जातो, पुन्हा गाडी येते, अशा प्रकारचं इथे. त्यामुळे सर्वांना आता आवाहन आहे की शक्यतो या मार्गावर येण्याचा प्रयत्न करू नका, कारण बघा ती गाडी देखील मागे फिरत फिरलेली आहे. का इथून पुन्हा मागे जाणं खूप तकलीफदायक आहे, कारण इथून पुन्हा वडपेपर्यंत जाणं आहे, कारण आधीमध्ये कुठेही चान्स नाही की तुम्ही पुन्हा मागे फिरू शकता. आणि हायड्रा लावला इथून, हायड्रा जो आहे तो फक्त एक बाईक येण्या जाण्यासाठीचाच कामाकरता ठेवलेला आहे, बाकी ज्या गाड्या येतात त्याच.